सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शिक्षण सप्ताहाचा शेवटचा दिवस म्हणजे सातवा दिवस रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या सप्ताहामध्ये नेमकं काय करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, रविवारी अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला नेमकं काय करायचं. बघा, अत्यंत सोपं काम आहे. मोबाईलवर, लॅपटॉपवर कॉम्प्युटर करण्या येण्यासारखं काम करायचं आहे आपल्याला या दिवशी, सुट्टीचा दिवस असल्यामुळं. विद्यांजली हा भारत सरकारचा शिक्षण मंत्रालयाअंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी, निमसरकारी, निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकत असतील किंवा शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपक्रमे उपक्र उपकरणे यांचे योगदान देऊ शकतात. यासाठी विद्यांजली हा प्रोग्राम अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यांजली संदर्भात आपण व्हिडिओ देखील बनवलेले आहे. नेमकी तिची नोंदणी कशी करायची, काय आहे विद्यांजली प्रोग्राम, सगळं सविस्तर दिलेलं आहे. उद्दिष्ट आहे शाळेचे सक्षमीकरण करणे, शाळेचे सक्षमीकरण करणे, लोकसमुदायाच्या माध्यमातून शालेय शाळा प्रगती करणे, शाळा समाज आणि यांच्या यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रस्थापित करणे आणि समाजातील घटकामध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट ठेवून हा कार्यक्रम केंद्र शासनाने सुरू केलेला आहे. विद्यांजली कार्यक्रमाची व्याप्ती व व्याप्ती वाढवण्याच्या दृष्टीने शिक्षा सप्त हा जो शिक्षण सप्ताह सुरू केला आहे याच्या सातव्या दिवशी हे कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचे. कोणते? तर नंबर एक, विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करायची. उदाहरणार्थ जालना जिल्ह्यामध्ये पाचशे बेचाळीस शाळेंनी आतापर्यंत नोंदणी केली. माझ्या एकट्या घनसावंगी तालुक्यामध्ये आतापर्यंत एकशे तेहतीस शाळेंनी नोंदणी केलेली आहे. विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करायची. नोंदणी कशी करायची याची व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली टाकून देतो किंवा आपल्या या चॅनलवर तुम्ही विद्यांजली टाकून सर्च केलं तर तुम्हाला विद्यांजली संदर्भात सात आठ व्हिडिओ मिळतील. शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकांची नावे शाळेच्या दर्शनीय फलकावर लावणे.
ज्यां जे शाळेला मदत करत आहे त्या स्वयंसेवकाची नावे शाळेच्या फलकावर लावणे. समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागृती निर्माण करणे, त्याच्यामध्ये त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर्स, पेंट मेकिंग, विद्यांजली कार्यक्रमासंदर्भातील घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमांचे आयोजन करावे. विद विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनवण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनू अभियान राबवणे. कोणतं अभियान राबवायचं? स्वयंसेवक बनू. आणि शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व Diet मधील अधिकारी यांच्यामार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन करणे. विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाजामध्ये स्थानिक रेडिओ वाहिन्या, पी एम ई विद्या चॅनल्स यांच्या माध्यमातून जनजागृती करणे आणि शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबवण्यात आलेल्या विविध उप उपक्रमांची समाज माध्यम, प्रसार माध्यम याद्वारे प्रसिद्धी देण्यात यावी. काय परिणाम होतील त्याच्यामुळे? अपेक्षित परिणाम आहे, विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी वाढेल, शाळांचे सक्षमीकरण होईल, शाळा व समाज यांच्यातील उत्तर उत्तम नातेसंबंध प्रस्थापित होतील आणि समाजातील घटकांमध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण होईल. एवढं यातून साध्य होईल. मित्रांनो, सातही दिवसाच्या प्रत्येक दिवशी काय काय कार्यक्रम घ्यायचे आपण सविस्तर व्हिडिओ यामध्ये टाकलेले आहे. आपण सातवा दिवस बघितला, इतर दिवसांची व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. शिवाय निपुण प्रतिज्ञा देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला त्याचा व्हिडिओ देखील दिलेला आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.